कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रानमोडी किंवा जंगलमोडी या विदेशी तणाने सर्वत्र हाहाकार पसरवलेला आहे. काही वर्षांपूर्वी परदेशातून आलेल्या या तणाने घट्ट मुळे रोवायला सुरुवात केली आहे. कोकणात मोकळ्या जागांवरती हे तण जलद गतीने वाढत आहेत. या तणाचे वेळीच निर्मूलन झाले नाही तर शेतीला आणि जंगलाला पर्यायाने जैवविविधतेला धोका निर्माण होऊ शकतो. युपेटोरियम ॲडोरॅटम म्हणजेच रानमोडी हे तण दक्षिण अमेरिका, मेक्सिको, कॅरेबियन बेट, आशिया, पश्चिम आफ्रिका, ऑस्ट्रेलियात आढळते. हे नेमके पश्चिम घाटात कसे आले हे समजणे अशक्य आहे. बी, रोपे किंवा अन्य माध्यमातून ते आले असावे, पण ते फोफावले आहे. पश्चिम घाटातील जंगलात गवताळ भागात ते घुसले देखील आहे. सूर्यफुलाच्या कुळातील रानमोडीच्या अनेक प्रजाती आहेत. त्यातील ॲडोरॅटम प्रजाती पश्चिम घाटात आहे. या तणाला असंख्य बिया येतात. बिया पक्व झाल्या की फुलोराच्या सहाय्याने वाऱ्याच्या माध्यमातून प्रसार होण्यास सुरुवात होते. जनावरे, पक्षी या तणाला हात लावत नाहीत, खातही नाहीत. विशेषतः पावसाळा आणि हिवाळ्यात ते अधिक गतीने वाढत असतात. तणाच्या झुडपावर अंदाजे पस्तीस ते पन्नास हजार बिया तयार होतात आणि ही रानमोडी जलद गतीने वाढत जाते. कोकण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्याच्या पट्ट्यात या रानमोडीची झुडपे मोठ्या प्रमाणात आढळत आहेत. ही रानमोडी अन्य झाडांना मारक ठरत असून जमिनीतील पोषक घट घटक मोठ्या प्रमाणात शोषून घेते. यामुळे विशेष करून कोकणातील आंबा, काजू, रातांबा आदी झाडांच्या उत्पादनावरती परिणाम होतो. त्यामुळे कोकणातील शेतकरी धास्तावले आहेत.
आणि मुळात त्याला फुलं येतात, ही साधारणपणे ऑक्टोबर नोव्हेंबरकडे फुलं येतात आणि त्या फुलं आल्यानंतर त्याचं बी आहे, हे बी कुठेतरी पावसाच्या पाण्याने म्हणा किंवा असं गाड्यांच्या चाकाला लागलं असेल किंवा नकळतपणे आपल्या अंगावरून किंवा जे आपण शेतामध्ये अवजारं वापरतो त्या अवजाराला कुठे ते चिकटतं, गुरांचं शेण असेल तर शेणाबरोबर पण ते वाहिलं आणि त्याचा प्रसार एवढा वाढत चालला आहे की आज अनेक बागा आज उद्ध्वस्त व्हायच्या मार्गावरती आहेत. आणि म्हणून आपण एक मिशन फॉर्ममध्ये जर ह्या रानमोडीला काढलं, म्हणजे जसं आपण एखादा सण आला की आपण रस्त्याकडेचं गवत काढायला जातो, तसं न करता फुलं येण्याच्या अगोदरच जर ही रानमोडी आपण पूर्णपणे मुळासकट काढून घेतली तर त्याचा आपण प्रसार थांबवू शकू, त्याला कुठेतरी नियंत्रित करू शकू असं वाटतं. कारण हे जर असंच जंगल वाढत राहिलं तर भविष्यात आगी लागण्याचं प्रमाण, पुन्हा ह्याचा जर बि बिमोड जर आत्ता योग्य वेळ केला नाही तर ही जंगलं नष्ट करेल. कोकणातलं जे जैवविविधता आहे ही कुठेतरी धोक्यात येण्याची शक्यता आहे किंवा ती संकटात सापडण्याची वेळ आता आलेली आहे आणि त्यामुळे त्याचं वेळीच उच्चाटन करण्यासाठी ते फुलोरावर येण्याआधी समूळ नष्ट करणे हा त्याच्यावरचा एक चांगला पर्याय आहे.
खरं तर रानमोडी ह्या शब्दामध्येच रान मोडत जाणारी ती वनस्पती आहे. मुळात ती आपल्या इकडची वनस्पती नाही आहे. ट्रॉपिकल आफ्रिकामधली किंवा अमेरिकन वनस्पती आहे ती, आणि त्याचं जे बीज प्रसारित झालं आहे ते संपूर्ण आशिया खंडामध्ये त्याचं बीज प्रसार झालेला आहे. त्याचं जे बी आहे ते हवेमार्फत इतक्या प्रचंड वेगाने पसरतं आहे की आपण ते कंट्रोल करणं फार अवघड आहे आणि ते एकदा जमिनीवरती पडलं की त्याचं पुनरुज्जीवन लवकर होतं आणि त्याच्यामुळे ते सगळीकडे मोठ्या संख्येने वाढ होते त्याची. आता त्याची वाढ होण्याची कारणं अशी आहेत की फार पूर्वीपासून हे आशिया खंडामध्ये आणि भारतामध्ये त्याचं तो म्हणजे त्याचं आगमन झालेलं आहे. पण आपल्याकडे ती वनस्पती साधारणतः शंभर टक्के अनुदानातलं जे फळलाग लागवड योजना जी आली त्या योजनेमध्ये आपण काय केलं की आपल्या जमिनीवरची जी झाड झाडोर आहे तो तोडला आणि त्या ठिकाणी आपण आंबा, काजू, फणस अशी कलमं लावली. त्याच्यामुळे काय झालं की ही जी फॉरेस्ट फ्लोअरला असणारी जी वनस्पती आहे ती एक्सपोजरमध्ये आली, तिला सूर्यप्रकाश खूप चांगल्या पद्धतीने मिळाला इतर जंगली झाडं तोडल्यामुळे, आणि त्याच्यामुळे सूर्यप्रकाश चांगला मिळाल्यानंतर त्याच्या वाढीमध्ये प्रचंड इतकी वाढ झाली आणि त्याच्यामुळे ती इतकी फोफावली की जमिनीवर असणारे जे हर्बेशियस फ्लोराज आहेत, म्हणजे ज्याला रोपटी आपण म्हणतो, ॲन्युअल म्हणजे वार्षिक येणारी जी रोपटी आहेत, वार्षिक येणारा जो फ्लोरा आहे तो पूर्णपणे तो त्याने पूर्णपणे मोडून टाकला, म्हणून त्याला रानमोडी असा शब्दप्रयोग त्या वनस्पतीला केलेला आहे.